ब्लड सॅम्पल ससून हॉस्पिटलचे डॉक्टरनी घेतली आणि ते डस्टबिन मध्ये फेकली एका दुसऱ्या व्यक्तीचे ब्लड सॅम्पल काढली त्याचे वर डॉक्टरनी सील केला की हे जुवेनायर आरोपीचे नाव लिहून की हे यांचे ब्लड सॅम्पल आहे आणि त्यांना फोरेन्सिक लॅबला पाठवण्यात आली फ्रेश अरेस्ट झाली काय त्यांच्या माहिती या केसमध्ये वन ट्वेंटी बी क्रिमिनल क्रॉन कॉन्स्पिरेसी फोर सिक्स्टी सेवन फोर झरी दोनशे एक डिस्ट्रक्शन ऑफ एव्हिडेन्स दोनशे तेरा आणि दोनशे चौद ओपटेनिंग गिफ्ट फॉर डिस्ट्रक्शन ऑफ एव्हिडेन्स हे कलम काल लावण्यात आलेली आहे या तीनशे चार आय पी सीचे जे कल्पेबल होमिसाईड नॉट अमाऊंटिंग टू मर्डरचे केस दाखल झाला होता यामध्ये अशा समोर आलेली आहे कि उन्नीस तारीखला अकरा वजता से सुमारास जे ब्लड सैंपल जुवेनाइल एक्यूज ची ससून हॉस्पिटल ला कलेक्ट कर करण्यात आली होती ती चूकी ने दूसरा ते एक क्रिमिनल कॉन्स्पिरेसी चे अंतर्गत एक दूसरा व्यक्ति चे ब्लड सैंपल रिप्लेस करून त्याना फॉरेन्सिक लैबला पाठवण्यात आली होती सांगण्याचे उद्देश क्लॅरिफाय करण्याचे दृष्टिकोनातून जे जुवेनाइल अक्युज होता जे गाडी चालवत होता त्यांचे ब्लड सॅम्पल ससून हॉस्पिटलचे डॉक्टरनी घेतली आणि ते डस्टबिन मध्ये फेकली एका दुसऱ्या व्यक्तीचे ब्लड सॅम्पल काढली त्याचे वर डॉक्टरनी सील केला की हे जुवेनाइल आरोपीचे नाव लिहून की हे यांचे ब्लड सॅम्पल आहे आणि त्यांना फॉरेन्सिक लॅबला पाठवण्यात आली ही बाबी अनुषंगाने डॉक्टर जे हे केले ते श्री हरी हल्लोर जे सीएमओ होते जे ज्यांनी हे सगळे ब्लड सॅम्पल्स वगैरे रिप्लेस घेतले आणि रिप्लेस केले त्यांना काल ताब्यात घेण्यात आली होती आणि त्याचे विचारपूस अनुषंगाने डॉक्टर अजय टावरे हे तिथे एचओडी डी फॉरेन्सिक मेडिसिनचे आहे त्यांचे सांगण्यावरून आणि त्यांचे कट अनुषंगाने ही पूर्ण कृत्य करण्यात आलेली आहे ही बाबी आम्ही आपल्याला यापूर्वी सांगितले होते की ती शंका किंवा ड्यू इंडेलिजन्सचे दृष्टिकोनातून रात्री एक दुसरा हॉस्पिटल ऑन मध्ये जे आहे सरकारी हॉस्पिटल तिथे जुवेनायल आरोपीचे एक सेकंड सॅम्पल घेण्यात आली होती ही सॅम्पल घेण्याची उद्देश डी एन ए मॅचिंगसाठी की जी ससून हॉस्पिटलवरून सॅम्पल गेलेली आहे ती जुएनाइल चीच आहे ही खात्री करण्याचे दृष्टिकोनातून पाठवण्यात आली होती आणि काल जे आम्हाला फॉरेन्सिक रिपोर्ट प्राप्त झाले त्यामध्ये ऑन द सॅम्पल हे जुएनाइल चे आहे आणि त्यांचे वडिलांचे पण सॅम्पल आम्ही घेतली होती त्यांना ससून हॉस्पिटल फॉरेन्सिक लॅबला क्लॅरिटीच्या दृष्टिकोनातून आणि ती ऑन दची सॅम्पल हे जुएनाइल एक्क्यूजची आहे आणि त्याची सॅम्पल त्यांचे वडिलांसोबत मॅच झालेली आहे परंतु ससून हॉस्पिटलची जी सॅम्पल आहे ते जुएनाइल एक्क्यूजची मॅच होत नाही म्हणून हे थर्ड पर्सनची सॅम्पल आहे हे स्पष्ट फॉरेन्सिक रिपोर्ट वरून काल संध्याकाळी झाली होती त्याचे नंतर हे डॉक्टर्सला ताब्यात घेऊन विचारपूस करून त्यांना अर्ली मॉर्निंग आवर्समध्ये अटक कलम वाढून ची कारवाई करण्यात आलेली आहे आज त्यांना कोर्टात प्रोड्यूस करून पोलीस कस्टडीचे डिमांड करण्यात येईल आणि यामध्ये कोणाची सॅम्पल होती जे रिप्लेस करण्यात आलेली आहे ते एव्हिडेन्सच्या दृष्टिकोनातून आणि पूर्ण ससून हॉस्पिटलचे सी सी टी CCTV फुटेज सी सी टी व्ही डी व्ही आर पण आज अर्ली मॉर्निंग आवर्समध्ये ताब्यात घेण्यात आलेली आहे त्यांचे पण पूर्ण खात्री सुरू आहे एकंदरीत या तीनशे चार जे ॲक्सिडेंट केस आहे त्यामध्ये क्रिमिनल कॉन्स्पिरसी फोर्जरी ओबटेनिंग ग्रॅटिफिकेशन टू फॉर डिस्ट्रक्शन ऑफ एव्हिडेन्स डिस्ट्रक्शन ऑफ एव्हिडेन्स ही सर्व कलम लावून दोन डॉक्टर्सला अटक करण्यात ससून हॉस्पिटलचे दोन डॉक्टर्सला अटक करण्यात आलेली आहे त्याच्याबद्दल आमच्याकडे भक्कम कायदेशीर टेक्निकल पुरावा आमच्याकडे उपलब्ध आहे या प्रकरणांमध्ये एकूण तीन गुन्हे आतापर्यंत दाखल आहे फर्स्ट गुन्हा तीनशे चार चे होता ज्यामध्ये आता ही कलम जी मी सांगितले वाढ करण्यात आलेली आहे सेकंड ऑफेन्स जुबेनाईल जस्टिस ऍक्ट अंतर्गत वडील आणि पब मालकांवर चालकांवर दाखल झाली होती त्यांना अटक करण्यात आली होती ती सगळे आता ज्युडिशियल कस्टडीमध्ये आहे थर्ड ऑफेन्स किडनॅपिंगचे दाखिल झाला होता ज्यामध्ये जुवेनायल एक्यूज आ ग्रँड फादर सध्या पुलीस कस्टडीमध्ये आहे त्याचे वडील यांचे प्रोडक्शन वॉरंटची कारवाई करण्यात येतील या डिस्ट्रक्शन ऑफ मध्ये हे दोन आरोपीचे व्यतिरिक्त वडील जुवेनायलचे वडील यांना पण आरोपी या सर्व क्रिमिनल कॉन्स्पेरिसीमध्ये करण्यात आलेली आहे ब्लड त्याची बद्दल युद्ध पातळीवर प्रक्रिया सुरू आहे की ही जे ब्लड सॅम्पल होती रिप्लेस्ड ब्लड सॅम्पल होती ही कोणाची होती याचे पूर्णपणे आयडेंटिफाय करण्याची दृष्टिकोनातून प्रयत्न सुरू आहे हे कोणा व्यक्तीची त्यांनी घेतला किंवा काही स्टॉक मध्ये असलेले कोणाचे घेतला एक्झॅक्टली काय घटनाक्रम घडली सीसीटीव्ही फुटेजेस विचारपूस आणि टेक्निकल एव्हिडेन्स अनुषंगाने कारवाई पातळीवर सुरू आहे सर रिपोर्ट रिपोर्ट आला त्याच्यामध्ये त्यांनी मध्य प्राशन केल्याचा देखील उल्लेख आहे का हा एक पहिला प्रश्न दुसरा विशाल अगरवालनी थेट या डॉक्टरांशी संपर्क साधला होता फर्स्ट क्वेश्चनचे ते रिपोर्टमध्ये अल्कोहोल आलेली नाही कारण जर ब्लड सॅम्पलच रिप्लेस्ड आहे तर येण्याची काही प्रश्न नाही आणि इरेलिव्हेंट फॅक्ट आहे ते सेकंड क्वेश्चन सेकंड क्वेश्चन काय होता हो रिपूर्ण रिपूर्ण रिपूर्� डॉक्टर टावरे सोबत प्रत्यक्ष संपर्क असल्याचे बाबी टेक्निकल एव्हिडन्स अनुषंगाने समोर आलेली आहे त्या त्यामध्ये अल्कोहोल आलेली नाही पण ना त्याच्यामध्ये आलेली नाही ते चे रिपोर्ट आपल्याला लक्षात ठेवावा लागेल ती अंदाजन घटनाचे तासाचे सुमारास घेण्यात आली होती आणि ती सॅम्पलची उद्देशच डी एन ए सॅम्पलिंगसाठी होता आता था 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 था। मी पूर्वीच सांगितलेले आहे की आमची केस तीनशे चार अ फेटल ॲक्सिडेंट रॅश अँड नेग्लिजंट ऍक्ट ची नाही आहे ज्यामध्ये अल्कोहोलचे कंटेंट अत्यंत महत्वाचे कॉम्पोनेंट असते आमची केस तीनशे चार आय पी सी कल्पेबल होमिसाइड नॉट अमाउंटिंग टू मर्डरची आहे ज्यामध्ये आरोपी आमचे केस आहे की आरोपीची कंडक्ट अनुषंगाने ही स्पष्ट आहे की आरोपी सेन्सेसमध्ये होता त्यांना पूर्ण नॉलेज होती त्यांना पूर्ण कल्पना होती की त्यांनी अशा प्रकारचे कृत्य अनुषंगाने कोणाचे जीवितास हानी होऊ शकतो ही लाईकली नॉलेज अनुषंगाने त्यांचे हे कृत्य झालेली आहे म्हणून यामध्ये अल्कोहोल इन ब्लड हे एक हे काही महत्व त्याचे राहत नाही या अनुषंगाने आम्ही आपल्याला सांगितलेली आहे पूर्वी पण सांगितले होते आज परत आम्ही सांगण्यास सांगतो कि या प्रकरणात तपास अत्यंत युद्ध पातळीवर आणि प्रत्येक दिशेने चालू आहे जे कोणी या सामील असतील त्यांच्यावर नक्की कारवाई करण्यात येईल ही पूर्ण सर्व दिशेने कॉम्प्रिहेन्सिव्ह इन्व्हेस्टिगेशन कोऑर्डिनेटेडरित्याने तीन गुन्हे दाखल आहे ते तीनही गुन्हाचे कोऑर्डिनेटेड रित्याने इन्व्हेस्टिगेशन चालू आहे आणि त्यांना आम्ही लॉजिकल कन्क्लुजन पर्यंत घेऊन जाऊ थे। थे एका की आम्ही सगळ्यांना ला आश्वासन देतो रिपोर्ट हो तुम्ही केला होता आम्ही सांगितले नव्हते ऑन ऑन द हॉस्पिटल वरून घेतले होते ती सरकारी कोणताही खाजगी लॅबला पाठवायची काही हे नाही आहे आमचे फॉरेन्सिक लॅब पूर्णपणे केपेबल आहे आणि त्यांच्याकडूनच ही पूर्ण रिपोर्ट आलेली आहे पूर्ण रीत्याने त्यांनी सर प्रकारचे अनालिसिस करून त्यांनी

आणि जशा प्रकारचे काही इंटेलिजन्स इनपुट्स जे आम्हाला प्राप्त होत होते आमचे आम्ही जे बघत होते त्या अनुषंगाने अशी प्रकारची शक्यता नकारता येत नाही ही बाबी आमचे लक्षात आल्यानंतर ही गुप्तरित्याने त्यावेळी दुसऱ्या हॉस्पिटलवरून सॅम्पल घेण्यात आली ऑफिसर्स आहेत

एक लेट मी जस्ट फिनिश इन हिंदी फर्स्ट एंड देन फर्स्ट देर वॉज समथिंग इन मराठी आय जस्ट ये गिफ्टचे स्वरूप काय आहे त्या अनुषंगाने आम्ही विचारपूस आरोपीचे करत आहे ते त्यावर नक्कीच आम्ही एक एक्झॅक्टली कन्क्लुजनवर आम्ही लवकरात लवकर पोहोच अजय तावरे डॉक्टरला फोन केला ससून हॉस्पिटलचे पूर्ण हायरकी ट्री आम्ही बघत आहे हे यांचे डेजिग्नेशन सध्या एच ओ डीन्सिक मेडिसिन अशा प्रकारचे समोर आलेली आहे परंतु एक्झॅक्ट कोणाची रिपोर्टिंग कोणाला होती याच्याबद्दल डिटेल माहिती घेण्यात येत आहे संदर्भात

ज्यांचे डॉक्टर्सची रोल समोर आली होती ही पूर्ण घटनाक्रम मध्ये त्यांना अटक ऑलरेडी करण्यात आलेली आहे डीन वगैरेचे कोणताही प्रकारचे सध्या आता इतर कोणा डॉक्टरची तिथे काही हे रोल आतापर्यंतचे तपासात दिसून आलेली नाही परंतु मी सांगितले आम्ही ससून हॉस्पिटलचे सीसीटीव्ही डी व्ही आर ताब्यात घेतलेली आहे त्या अनुषंगाने आमची तपास प्रोडक्शन वॉरंट आपण प्रोडक्शन वॉरंटची ची करण्यात आलेली आहे आज आज, आज प्रोडक्शन वॉरंटवर वर वा डिसिजन झाल्यानंतर त्यांना त्या किडनॅपिंग के चे केसमध्ये आम्ही घेणार आहोत तत्पूर्वी आता ही बाबी समोर आल्यानंतर या केसमध्ये पण त्यांचे प्रोडक्शन वॉरंट घेण्याची कारवाई करण्यात येईल कोणता केसमध्ये प्रथम घेऊ कोणता केसमध्ये नंतर घेऊ याचे निर्णय आम्ही घेऊ कोटाचे आदेशाचे कोटाचे कोटाचे आदेशाचे अधीन राहून आम्ही त्याच्याबद्दल घेऊन आम्ही आपल्याला सांगितले की हे सर्व घटनाक्रम आपण लक्षात ठेवा काल संध्याकाळी रिपोर्ट प्राप्त झालेली आहे त्याचे नंतर या दिशेने तपास सुरू करण्यात आलेली आहे सर्व रित्याने आम्ही इन्व्हेस्टिगेट करत आहे आपल्याला वेळोवेळी त्याबद्दल अपडेट देण्यात येईल या डॉक्टरांना सुनील टेंगरे यांनी फोन केलेला का त्याबद्दल काय आम्ही सांगितले आपल्याला की इन्व्हेस्टिगेशन अत्यंत प्राथमिक स्टेजवर आहे काल संध्याकाळीची सर्व घटनाक्रम आहे तपास केल्यानंतर जे कोणी दोषी आढळल्यास त्याच्यावर कारवाई करण्यात येते जाणार आमची केस प्रेझेंट केस ची आहे प्रेझेंट केस मध्ये कोण कोण होता त्याबद्दल आम्ही नक्की करू काही बाबी समोर आल्यास जे क्रिमिनल अँगल ज्यामध्ये आहे तर नक्कीच क्रिमिनल ऍक्शन घेण्यात येईल काही डिपार्टमेंटल लॅपसेस समोर आल्यास तर त्यांचे कंट्रोलिंग ऑफिसरला तशाबद्दल रिपोर्ट पाठवण्यात येईल जी काही बाबी समोर आला त्याच्या अनुषंगाने कारवाई करण्यात येते महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसा सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका